सुलतानपूर येथे श्रामनेर शिबिरार्थीचा भव्य दिव्य अनमोल सोहळा संपन्न. 14 ऑक्टोबर 1956 रोजी विश्ववंदनीय भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 21 वर्ष सर्व धर्माचा अभ्यास करून भारतामध्ये लयास गेलेला बुद्धाचा धम्म नागपूर या ठिकाणी लाखो अनुयायांना देऊन स्वतः बुद्ध धम्माची दीक्षा घेऊन पुनर्जीवित केला. बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी श्रामनेर दीक्षा घेणे अनिवार्य असलेला भगवान बुद्धाने घालून दिलेला संस्कार आहे. त्याच अनुषंगाने पिंपळनेर लोणार तालुका या ठिकाणी सुरू असलेल्या श्रामनेर शिबिरार्थींना भोजनदान आणि त्यांचा भव्यदिव्य मानसन्मान करण्याचे नियोजन सुलतानपूर या येथे नागवंशी संघपाल पनाड आणि त्यांच्या परिवाराने केले होते. या निमित्ताने दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजी शुक्रवारला सकाळी 9 वाजता लोणार रोडपासून बोरखेडी चौकापर्यंत श्रामनेर भिक्खू संघाचे असंख्य उपासक उपासिका यांनी त्यांच्या मार्गावर पुष्पवृष्टी करून बुद्धमूर्ती स्थानापन्न केलेल्या नागवंशी संघपाल पनाड यांच्या निवासस्थानापर्यंत स्वागत केले. सर्व श्रामनेर भिक्खू संघाचे गुलाबजलाने पाय धुवून मंडपामध्ये स्थानापन्न केले. भगवान बुद्ध आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसमोर दीप धूप प्रज्वलित करून पुष्प अर्पण केल्या गेले. छायाताई पनाड, संतोष पनाड, नागवंशी संघपाल पनाड यांच्या सर्व परिवारासह तसेच उपासक उपासिका यांनी श्रामनेर भिक्खू संघाचे पुष्प देऊन स्वागत केले. धम्मविधी घेतल्यानंतर तेथून महाराजांची पूर्वाश्रमीची असलेली मरीमाय या ठिकाणापर्यंत गावातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. मरीमाय या ठिकाणी धम्मविधी घेऊन सर्व उपासक उपासिका यांना खीरदानाचे वाटप करून पुन्हा निवासस्थानी श्रामनेर भिक्खू संघ यांना स्वादिष्ट सुंदर असे भोजनदान दिले गेले. नंतर या ठिकाणी धम्मप्रवचन झाले. असंख्य उपासक उपासिका यांना सुद्धा भोजनदान दिले गेले. यावेळी भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष सुधाकर वानखडे, श्रामनेर प्रशिक्षण शिबिर प्रमुख डॉक्टर KY Surwade, माजी जिल्हाध्यक्ष प्राध्यापक KB Ingale sir, उपाध्यक्ष भंते स्वरानंद आणि श्रामनेर संघ केंद्रीय शिक्षक संतोष शिरसाट, माननीय तालुका उपाध्यक्ष राहुल अंभोरे सर, संतोष साळवे इत्यादी तसेच बौद्ध उपासक उपासिका, अनेक जाती धर्माचे लोक उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.